आज ना हरभऱ्याच्या डाळीचं कोरडं बेसन बनवणार आहे. त्यासाठी बघा मी हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजत घातली आहे. आता ही एक एक ते दीड तास आपल्याला भिजवायची आहे. हरभऱ्याची डाळ आता ही दीड तास भिजलेली आहे चांगली. हिला आता छान बारीक म मिक्सरमध्ये करू. जास्त बारीक नाही, पेस्ट नाही करायची. आणि हरभऱ्याच्या डाळीचं कोरडं बेसन बनवण्यासाठी बघा कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये डाळीसोबतच बारीक करणार, थोडं थोडं टाकून. हे बघा यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकली थोडीशी, थोड्या मिरच्या आणि लसूण. आता हे बारीक करून घेऊ. हे बघा आता मिक्सरमध्ये ही मी बारीक करून घेतली. कढईमध्ये तेल गरम केलं होतं, मोहरी तडतड झाली. आता यामध्ये कांदा टाकूयात. कांदा चांगला लाल झाला की मग आपण यामध्ये हळद आणि ती हरभऱ्याची बारीक केलेली पीस टाकू, पेस्ट टाकूयात हरभऱ्याच्या डाळीची. कांदा हे बघा आता छान लाल झालाय. यामध्ये ना थोडीशी हळद टाकूयात. याला चांगलं परतून घेऊ. यानंतर हे हरभऱ्याची डाळ बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊ. याला चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही कोथिंबीर. याला छान परतून घेऊ आपण. हे बघा आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं रेडी आहे. याला कंटिन्यू हलवायचं, म्हणजे जोपर्यंत यातले गोळे मोकळे मोकळे होत नाही ना, एकदम असं हे बघा कोरडं बेसन होतं ते. याला हरभऱ्याच्या डाळीचं कोरडं बेसन असं म्हणतात. खूप छान लागतं गरम गरम पोळी आणि हे बेसन खाल्लं ना मस्त पोट भरतं. तुम्ही पण नक्की नक्की करून बघा हरभऱ्याच्या डाळीचं कोरडं बेसन. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बेसन पारंपरिक पद्धतीने केलेलं आहे, पूर्वी असंच करायचं. हे बघा एकदम मोकळं बेसन झालेलं आहे. तुम्ही पण नक्की नक्की करून बघा.